नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मी सुनीता, माझी सखी इकडे सखीचा सन्मान माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचा मनापासून स्वागत करते. आज आहे अक्षय तृतीया, तर आपण गोडधोड हे घरी बनवतच असतो. आमरसपुरी, आम्रखंडपुरी किंवा आंब्याचे खूप असे प्रकार आपण बनवत असतो. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे मँगो शिरा, म्हणजेच आंब्याचा शिरा, जे बनवायला अगदी सोपं आहे आणि खायला खूपच छान आणि भारी लागतं. तर चला करूया रेसिपीला सुरुवात. सर्वात आधी आपण कढाईला गॅसवर ठेवूया. चांगलं आपण ह्याच्यात एक वाटीभर तूप घालून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित गरम करून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता, तूप मस्त व्यवस्थित गरम झाल्यानंतरच आपल्याला ह्याच्यात रवा टाकायचा आहे. तर 1 कप रवा आणि 1 कप मी इथे तूप टाकलेलं आहे. प्रमाण अगदी बरोबर आहे, असंच प्रमाण तुम्ही घेऊन एकदा शिरा करून बघा, तुमचा शिरा एकदम छान होणार आहे, तोंडात टाकताच विरघळणार आहे. तर प्रमाण अचूक प्रमाण आहे, तुम्ही एकदा असं करून बघा, तुम्हाला नक्कीच हे आंब्याचा शिरा आवडेल. तर इथे मी 1 कप तूप आणि 1 कप रवा घेतलेला आहे. छान आपल्याला 4 ते 5 मिनटं मध्यम आचेवर मस्त ब्राऊन होईपर्यंत हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता, हळूहळू करत याला 4 ते 5 मिनटं झालेले आहे, मस्त रव्याचा सोनेरी रंग आलेला आहे, तुम्ही ते बघू शकता. आता आपल्याला ह्याच्यात दूध टाकायचं आहे. तर सांभाळून आपल्याला इथे थोडं थोडं करत दूध टाकायचं आहे. तुम्ही निम्मं दूध आणि निम्मं पाणीसुद्धा वापरू शकता. तर मी सुद्धा इथे एक वाटी दूध आणि 1 वाटी पाणी असं मिक्स करून घेतलेलं होतं. तुम्ही 2 वाटी दूध घेतलं तरीही चालेल, पण 1 वाटी रव्याला 2 वाटी दूध किंवा 2 वाटी पाणी हे अचूक प्रमाण आहे. तर इथे मी दूध आणि पाणी 2 वाटी करून टाकून घेतलेलं आहे. आता व्यवस्थित आपल्याला हे शिजेपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी अचूक प्रमाण आहे, जरासुद्धा आपला इथे जे शिरा आहे ते कच्चा राहणार नाही किंवा खूप असं पातळ होणार नाही. व्यवस्थित असं मऊसूद तोंडात टाकताच विरघळणारा आपला हे शिरा बनवून तयार होणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, हळूहळू करत व्यवस्थित हे शिजून झालेलं आहे. आता आपल्याला 1 वाटी इतकी इथे साखर घालून घ्यायची आहे. गोड कमी जास्त त्याप्रमाणे तुम्ही ॲड करू शकता, पण 1 वाटी रव्याला मी 1 वाटी इथे साखर घालून घेतलेली आहे. आता साखर व्यवस्थित विरघळेपर्यंत इथे रव्यामध्ये व्यवस्थित मिक्स होईपर्यंत 2 ते 3 मिनटं लागणार आहे. तर व्यवस्थित हे जे साखर आपण घालून घेतलेली आहे ते व्यवस्थित विरघळेपर्यंत आपण याला व्यवस्थित इथे मिक्स करून घेऊया. तर तुम्ही इथे बघू शकता, 2 ते 3 मिनटं इथे होत आलेली आहे आणि जे साखर होती ते व्यवस्थित विरघळून झालेली आहे. इथे मस्त आपला लुसलुशीत असा ह्या शिरा बनवून झालेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता सर्वात शेवटी आपल्याला इथे जे आपला आंबा आहे त्याचा मी इथे रस काढून घेतलेलं होतं, गर काढून घेतलेलं होतं, ते एक वाटी मी इथे ॲड करून घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर इथे जे ड्रायफ्रूट आहे, सुकामेवा, तुम्हाला जे आवडत असेल जसं काजू, बदाम, पिस्ता ते ॲड करून घ्यायचं आहे. आणि छोटा अर्धा चमचा इतकं वेलची पावडर मी इथे ॲड करून घेतलेली आहे. आता व्यवस्थित सर्व जिन्नस आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जे आंब्याचा गर, आंब्याचा जे आपण रस काढून घेतलेलं होतं ते व्यवस्थित ह्याच्यात मिक्स होईपर्यंत, शिऱ्यात मिक्स होईपर्यंत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त आटून घ्यायचं आहे थोडासा याला. इथे पण आपल्याला 2 ते 3 मिनटं लागणार आहे व्यवस्थित मिक्स होईपर्यंत. तर तुम्ही कलर बघू शकता, अगदी मस्त छान आलेला आहे. कोणताही वेगळा कलर मी इथे ॲड केलेला नाही आहे. तर मस्त मऊ लुसलुशीत असा तोंडात टाकताच विरघळणारा आपला हे आंब्याचा शिरा म्हणजेच मँगो शिरा बनवून तयार झालेला आहे. तुम्ही टेक्स्चर बघू शकता, अगदी मऊ लुसलुशीत आणि ह्याचा तूपसुद्धा सुटलेला आहे. तुम्ही बघू शकता, 1 वाटी तूप, 1 वाटी रवा, 2 वाटी दूध किंवा पाणी, 1 वाटी साखर आणि 1 वाटीच मी इथे आंब्याचा गर घेतलेला होता. तर अगदी अचूक प्रमाण आहे आणि व्यवस्थित मस्त मऊ असा लुसलुशीत आपला हा आंब्याचा शिरा बनवून तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता. आता आपण याला सर्व करून घेऊया. सर्व करताना तुम्ही ड्रायफ्रूटने सर्व करू शकता. तर तुम्ही इथे बघू शकता, हा आपला आंब्याचा शिरा अक्षय तृतीया स्पेशल मी केलेला आहे. तर वरून थोडेसे मी पिस्ताचे इथे काप करून टाकलेले आहे. तर मस्त मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणारा हा आंब्याचा शिरा एकदा तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला आणि तुमच्या घरच्यांना, छोट्यापासून मोठ्यांना सगळ्यांनाच खूप आवडणारा हा शिरा आहे. तर एकदा तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की कळवा की तुम्हाला हा आंब्याच्या शिरेची रेसिपी कशी वाटली. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्हाला माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीबरोबर नक्की शेअर करा. तर चला पुन्हा भेटूया, असे छान छान रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहे. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा आणि सर्वात महत्त्वाचा म्हणजे आनंदी राहा. तुम्हा सर्वांना अक्षय तृतीयाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.